नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालयात भरती आलेली आहे आणि याच्यासाठी जे पद आहे त्याला पगारही चांगला आहे. जवळपास सोळा हजार सातशे ते बावन्न हजार चारशे एस तीन ची वेतन श्रेणी असणार आहे. पदाचं नाव आहे माळी आणि मदतनीस आणि पदाची संख्या असणार आहे एकच पद असणार आहे. परंतु याच्यासाठी कोणतीही लेखी परीक्षा नाही, म्हणजे तुम्हाला काही गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, इंग्लिश, मराठी अशा कोणत्याही विषयावर प्रश्न जे आहे तर ते बघायला मिळणार नाही. मग याची निवड कशी होणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, या संबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. बघा, मुंबई येथील उच्च न्यायालयाच्या न्यायाधिकरणामध्ये बघा मुंबई उच्च न्यायालयाच्या मूळ शाखेच्या आस्थापनावर खालील जाहिरात देण्यात येत आहे. पदाचं नाव आहे माळी किंवा मदतनीस. मदतनीस माळी जरी असेल तरी त्याला चांगला पगार आहे, पण पदाची संख्या मात्र एकच आहे. याच्यामध्ये अनुभवाची अट पण आहे, म्हणजे खूप कमीच उमेदवार भेटतील याच्यासाठी. एस तीनची वेतन श्रेणी आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार तीनशे, जवळपास तीस हजारच्या पुढेच तुमचा पगार जो आहे तर तो असणार आहे. आता याच्यासाठी जो अर्ज करायचा आहे ना तर तो अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे, लक्षात घ्या. ऑनलाईन कुठलं पोर्टल नाही आहे, ऑफलाईन पद्धतीने आणि स्पीड पोस्टने या पत्त्यावर पाठवायचा आहे, लक्षात घ्या. स्पीड पोस्टने या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा. अर्ज तो खाली दिलेला आहे, मी तुम्हाला दाखवेल पण नंतर. वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पोहोचेल असा पाठवायचा आहे. ते फार जुन्या काळात जसे फॉर्म भरत होते उमेदवार त्याच पद्धतीने न्यायालयाचा हाच प्रॉब्लेम असतो की न्यायालयामध्ये ज्या भरती येतात ना त्यांच्या ज्या पद्धती आहेत ना तर त्या फार ओल्ड असतात. म्हणजे त्याच्यामध्ये ऑनलाईन आता सध्या सगळे आपण ऑनलाईन भरतो तर ती ऑनलाईन पद्धत आपल्याला इथं दिसत नाही. ओके, आणि इथं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की हे एक पद आहे की ज्याला भविष्यात प्रमोशन भेटणार नाही, म्हणून जे उमेदवार या पदाचा फॉर्म भरत असतील त्यांनी विशेष लक्षात घ्या की इथं ग्रोथ नाही आहे मित्रांनो, अजिबातच ग्रोथ नाही. त्याच पेमेंटमध्ये जेवढं काही पेमेंट भविष्यात वाढेल तेवढं, बाकी तुम्हाला प्रमोशन मिळणार नाही. पात्रता काय लागणार आहे? पात्रता फक्त चौथी पास उमेदवार पाहिजे. म्हणजे याच्यासाठीच त्यांनी सांगितलं की थोडासा कमी शिक्षित तरुण आम्हाला पाहिजे, की पदवीधर असेल, बारावीवाला असेल, डिप्लोमावाला असेल, त्यांनी शक्यतो इथं अप्लाय पण करायचं नाही. परंतु ज्यांचं शिक्षण कमी झालेलं आहे ते इथं करू शकतात. पुढे उमेदवाराला किमान तीन वर्षाचा बगीचे, हिरवळी, वनस्पती, झाडे इत्यादी सुव्यवस्थेमध्ये ठेवण्याचा अनुभव असावा आणि याचं प्रमाणपत्र देखील त्याच्याकडे असावं, तरच तो जे आहे तर तो फॉर्म भरू शकतो. इथं महत्वाची अट आहे, चौथी पास जरी असेल तरी त्याला तीन वर्षाचा अनुभव पाहिजे. पुन्हा ओपन प्रवर्गासाठी वयाची अट आहे अठरा ते अडतीस आणि मागासवर्गीयांसाठी वयाची अट आहे अठरा ते त्रेचाळीस. ओके, पुढे बाकी अटी आहेत की तो चारित्र्यशील असावा, तो सक्षम असावा, या संबंधीच्या अटी तिथं टाकून देण्यात आलेल्या आहेत. पुन्हा फॉर्म भरण्याची फी ही तीनशे रुपये आणि तीनशे रुपये डिमांड ड्राफ्टने भरायची. ऑनलाईनने बँकेत जाऊन डिमांड ड्राफ्टने ही फी आहे तर ती तुम्हाला भरावी लागणार आहे. पुढे निवड प्रक्रिया कशी असणार आहे बघा, कुठली परीक्षा नाही तर निवड कशी होणार आहे. सगळ्यात आधी तुमची प्रॅक्टिकल एक्झाम होईल, त्याच्यामध्ये उद्यान, बगीचे यांची देखभाल तुम्ही कशा पद्धतीने करतात ते बघितलं जाणार आहे. आणि याच्यासाठी जास्तीत जास्त गुण असतील तीस गुण. किमान पंधरा गुण जे पास करतील पंधरा गुणच्या पुढं तर त्यांना पुढच्या फेरीसाठी बोलवलं जाईल. पुढची फेरी असेल शारीरिक क्षमता चाचणी, तुम्हाला वजन वगैरे उचलता येतं का ते इथं बघितलं जाणार आहे. शेवटी तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे दहा गुण, तर असे हे पन्नास गुण असतील आणि या पन्नास गुणच्या माध्यमातून तुमचं जे आहे तर निवड इथं होणार आहे, हे लक्षात घ्या. इथं आलं, इथं कुठली लेखी परीक्षा नाही, पहिल्याच दिवशी जायचं प्रात्यक्षिक परीक्षेला डायरेक्ट तुम्हाला ते बाग बगीचे कशा पद्धतीने तुम्ही साफसफाई करतात, कोणते कोणते अवजार तुम्ही कशा पद्धतीने वापरतात ते सगळं बोलवलं जाईल. त्याच्यानंतर शारीरिक क्षमता चाचणीमध्ये तुम्हाला वजन वगैरे उचलणं, बाकी काही शारीरिक कामं जे आहेत तर ते लावतील आणि इंटरव्ह्यू मध्ये तुम्हाला बाकी या, या क्षेत्राशी संबंधित काही प्रश्न विचारतील. ठीक आहे, अशा पद्धतीने निवड असणार आहे. आता ज्यावेळी तुम्ही अर्ज कराल ना, अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. त्याच्यामध्ये अर्जासोबत काही डॉक्युमेंट्स तुम्हाला पाठवायचे आहेत. कोणते कोणते कागदपत्र, तर याच्यात जन्म दाखलाचा पुरावा, शैक्षणिक कागदपत्र तुम्हाला पाठवायचे आहेत. उमेदवाराला किमान तीन वर्षाचं ते बाग सांभाळण्याचा अनुभव प्रमाणपत्र लावायचंय. त्याच्यानंतर दोन प्रतिष्ठित व्यक्तींकडून तुम्हाला चारित्र्य प्रमाणपत्र लिहून घ्यायचंय. हे ऍक्च्युली ना ही इंग्रजांच्या काळातली सिस्टीम होती, ती अजूनही ती आपण कंटिन्यूस ठेवलेली आहे. सक्षम अधिकाऱ्याने प्रदान केलेल्या जातीचा दाखला आणि अधिवास प्रमाणपत्र, तर इत्यादी सगळी कागदपत्र जी आहेत तर ती इथं लागणार आहे. तर ही सगळी कागदपत्र तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून जे आहे तर ती पाठवावी लागणार आहे, हे लक्षात घ्या मात्र मित्रांनो. तर ही अशा पद्धतीने ही जाहिरात होती, ही बघितलेली. तुम्हाला आणखी काही डाऊट असतील तर ही जाहिरात तुम्ही व्यवस्थित पद्धतीने जर वाचली तर तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर ती मिळणार आहे. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.